जतच्या राजारामबापू पाटील साखर कारखान्याचं धुरांड यंदा पेटू देणार नाही असा इशारा आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांना दिलेला आहे. कारखाना सभासदांच्या मालकीचा झाला पाहिजे असं ते म्हणाले. यंदा राजाराम बापू साखर कारखाना सुरू होऊ देणार नाही असा इशारा त्यांनी दिला आहे. दरम्यान जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या राजाराम बापू साखर कारखान्याकडे जतचा साखर कारखाना आहे.
लोकांचं समर्थन आमच्या बाजूने जास्त आहे आणि याची जाणीव आता प्रस्थापित पुढाऱ्यांना झालेली आहे. आता यांनी सगळ्यांनी एकत्रित येण्यापूर्वी माझी त्यांना विनंती एक आहे की तुम्ही आता जतच्या सगळ्या विषयावरती एकत्रित येताय तर माझा जतचा कारखाना सभासदांना देऊन टाका ना. तुम्हाला जतची इतकी चिंता आहे, जतची इतकी काळजी आहे, नाहीतर मी तर धुराडं पेटवूच देणार नाही. मोठा संघर्ष करायची माझी तयारी आहे. जे कोणी लोकांनी करार या कारखान्याशी केलेले आहेत त्यांना मी आधीच विनंती करतोय की तुमचं नुकसान व्हायला नको, इथं संघर्ष.